अरे बोलवा ना. हा अवघड साहेब, ते बाहेर कशामुळे गाड्या थांबवल्या? नाही, थांबा रे. असं करतो आता आम्ही इथून सगळेजण जातो, तुम्ही रिसीव्ह करून आणा, आम्ही तिथे थांबवतो गाड्या बाहेर. हे पद्धत कोणती येऊन आहे साहेब? अरे त्याला माझी गाडी MP ची गाडी तिथं दिसते, त्याला आम्हाला रोखतो होईल ते.
ठाकरे गटाचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची गाडी विमानतळावर पोलिसांनी अडवल्याने पोलिसांसोबत वाद झाला. शिवसेना नेते खासदार संजय राऊत नांदेडला येणार होते. त्यांच्या स्वागतासाठी ठाकरे गटाचे स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते विमानतळावर दाखल झाले. मात्र पोलिसांनी विमानतळाच्या आतमध्ये गाडी नेण्यास मज्जाव केला. खासदार आष्टीकर यांची गाडी देखील विमानतळाबाहेर पोलिसांनी रोखली. त्यावर आष्टीकर यांचा विमानतळावर चांगलाच शाब्दिक वाद रंगला. उपस्थित पोलिसांना खासदार आष्टीकर यांनी धारेवर धरले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी देखील फोन करून त्यांनी संपर्क करून घडलेला प्रकार सांगितला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी पोलिसाचा निषेध करत घोषणाबाजी केली. याबाबत आपण तक्रार करणार असल्याचं आष्टीकर यांनी सांगितले. सत्ताधारी पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना वेगळा न्याय आणि विरोधी पक्षासोबत पोलिसांची वागणूक वेगळी असल्याचा आरोप आष्टीकर यांनी केला आहे.
खासदार आहात आपण, हे अवमानना वाटते?
इथलचे काही कर्मचारी कदाचित त्या BJPच्या मोडमधून अजून बाहेर पडत नाही आहेत. त्यांच्यावरचा बडगा जे BJPचा आहे तो कायम त्यांच्यावर माझ्या मनानं डोक्यात आहे. मी आता SP साहेबाला बोललो, हे लोक हमेशाच झाले. आमच्या शिवसेनेचं खच्चीकरण व्हावं किंवा तिथं त्यांना गर्दी दिसू नये या दृष्टिकोनातून हा अरेरावीचा धंदा चालू आहे. हे आम्ही सहन करणार नाही. आणि याच गोष्टीसाठी मी आता SP साहेबाशी बोललो. SP साहेब आता माणसं पाठवत आहेत, आम्ही बघतो काय ते. पण कमर्शियल एअरपोर्ट असताना हा ठीक आहे, आम्ही मान्य करतो या मधामध्ये जाण्यासाठी त्याला प्रोटोकॉल लागतो, नक्की त्याच्या आमच्या जिल्हा प्रमुखाकडून किंवा संपर्क प्रमुखाकडून नावं दिली पाहिजेत. पण पार्किंगमध्ये येण्यासाठी कोणालाही मज्जाव करता येणार नाही आहे. पण अशा प्रकारचा मज्जाव हे सगळ्याला करत असल्यामुळं माझीसुद्धा मी गाडी बाहेरच थांबून, माझी गाडी एक गाडी मी इथं संजय राऊत साहेबाला आणण्यासाठी मी रिसीव्ह करण्यासाठी पाठवली होती. त्या गाडीला यांनी अडवलं, हुज्जत खेळली त्याच्यासोबत खूप वेळ. आणि माझा लोगो, मला जे शासनाने भारत शासनाने जो मला लोगो दिला तो लोगो त्याला गाडीला चिटकून असताना या लोकांनी अडवतात. आणि इथला PI सांगतो की त्याला ओळख नसेल तर काय, मग आम्ही आमच्या ते काय क्रिमिनलचे जसे पोलीस स्टेशनमध्ये फोटो लावतात तसे आम्ही तो फोटो लावून ठेवावं का काय, अशी परिस्थिती आहे. आणि BJPचे चुत्या माणसं कोणी रोडवरचे रोड रोमिओ सुद्धा तिथं येऊन मधामध्ये येऊन तिथं त्या त्या रनवेवर जाऊन फोटो काढतात. हे कोणता प्रोटोकॉल आहे? म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीची मुभा आहे. अरे कुठंतरी नियम शिल्लक ठेवता का नाही, का सगळे धाब्यावर नेऊन ठेवताय?
बरं, पार्लमेंटरी कमिटीकडं तुम्ही याची तक्रार करणार?
100% तक्रार करणार आहे मी. आत्ता प्रोटोकॉलला सगळा 100% मी तक्रार करणार आहे. आणि आम्ही आता असं ठरवलं आहे की साहेबाला त्यांनीच जाऊन रिसीव्ह करून आणू, आम्ही थांबतोच बाहेर इथंच.
रोखलं होतं 5 मिनिटं.
खासदाराची गाडी रोखायची आहे का तुम्ही? मी तुम्हाला फोन करायला पाहिजे काका? I am junior to you. Me junior आहे का तुम्हाला?
मी तुम्हाला ओळखतो तर मी तुम्हाला सरळ बोलू साहेब, तुम्ही आतमध्ये या म्हणून. आता जे आमदार
मग आता आमचे फोटो लावा तिथं. नाही, आमचे फोटो लावा का तिथं? साहेब, माझा स्टिकर आहे. माझ्या तिथं संसदनं मला तिथं त्या या माझ्या गाडीला दिलेलं स्टिकर आहे.
बघितलं ना सर.
अरे बघितलं नसेल तर एक मिनिट. नाही, आता हे प्रोटोकॉल हमेशा राहणार आहे का? नाही, हे
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी 12वी स्टेट बोर्ड, नीट, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.